व्हिडिओमध्ये ज्या मित्रांनी शेअर केलं नाही आहे त्या मित्रांना आज इतर हवामान तज्ज्ञाकडनं देखील इन्फॉर्मेशन मिळाली असेल किंवा ज्यांच्यापर्यंत आपले अंदाज पोहोचत नाही त्यांच्याकडे पोहोचण्याचं देखील काम करत चला. एवढंच माझं ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगणं असेल. याचं मुख्य कारण असं आहे, ते व्हिडिओसुद्धा आपल्याकडे अजूनही आहेत जी ह्या व्हिडिओची माहिती आपण लाईव्हच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली होती. तर चला व्हिडिओला सुरुवात करतोय. बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीय स्थिती निर्माण होणार आहे, पावसाचे संकेत आहेत. हा मॅसेज, ही माहिती आपणास 8 दिवसापासून सातत्यानं मी तुम्हाला देत आहे आणि याच माहितीनुसार वातावरण देखील आता बदलणार देखील आहे. अवघ्या आठवड्याचा कालावधी बाकी आहे. त्या जिल्ह्यांची नावं मी या अगोदर देखील घेतली, आजही घेणार आहे. त्याची तीव्रता कशी असणार आहे याबाबतीत देखील बोलणार आहोत. मित्रांनो, येणाऱ्या 28 तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरातल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर चक्रीय स्थितीसुद्धा निर्माण होऊ शकतं, पण त्याचा जो परिणाम आहे तो दक्षिण भारताला सर्वाधिक जास्त पडणार आहे. कर्नाटकपर्यंत त्याची मजल जास्त पावसाची आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही भागांना पेंडवणी पावसाचा आधार मिळण्याची शक्यता आहे. त्या तालुक्यांची, त्या जिल्ह्यांची नावं या अगोदरही घेतली, आताही ते सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करतोय आणि सगळ्यात प्रथम माहितीसाठी आपण दक्षिण महाराष्ट्रामधल्या भागांची नावं आज आहेत. पुन्हा मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये शक्यतो ह्या भागात देखील कोणत्या ठिकाणी हा पाऊस प्रभाव टाकू शकतो याची देखील माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहेत. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, राधानगरी, पणजी, गोवा या भागामध्ये पाऊस मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, तर काही ठिकाणी 3-3 तास, 4-4 तास पाऊस राहण्याची शक्यता आहे. प्रेशर आहे, दाब जो आहे तो मागील चक्रीवादळापेक्षा थोडा मोठा आहे. त्यामुळे जालन्यापर्यंत, मध्य महाराष्ट्रापर्यंत, नव्हे नव्हे तर विदर्भाच्या बुलढाणा जिल्ह्यापर्यंत, अकोला, अमरावती या परिसरापर्यंत ह्या वातावरणाची परिस्थिती प्रचंड प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. मध्यम स्वरूपाचा का होईना या भागात देखील पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. तर ॲक्च्युअली पाऊस जो आपण फिक्स केला आहे, ज्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस नक्की पडणार आहे त्या जिल्ह्यांची सुरुवातीला नाव घेऊयात आणि संभाव्य शक्यता वाढ होऊ शकते ह्या वातावरणामध्ये, त्यानंतर कोणते जिल्हे घेईल याची देखील माहिती द्यायला सुरुवात करूयात. तर 29 तारखेपर्यंत, 29 तारखेला स्टार्टअप होते नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, सांगली, त्याही एक दिवस आगे किंवा एक दिवस मागे पुढे कोल्हापूर, रत्नागिरी, कोकण किनारपट्टी या भागांमध्ये. अहिल्यादेवी नगर परिसरात मागच्या सारखंच ढगाळ वातावरण होईल. छत्रपती संभाजीनगरला देखील मागच्या वेळेसारखंच ढगाळ वातावरण होईल. त्यानंतर जालन्याला सुद्धा या वातावरणाचा फरक पडणार आहे, पण इकडे थोडा दूर आहे सेलू साईडपर्यंत हे वातावरण डेव्हलप होणार आहे. त्यामुळे या वातावरणाचा फारसा फायदा जालन्यामधल्या उत्तर भागातल्या शेतकऱ्यांना होण्याची शक्यता कमी आहे. कन्नड, सिल्लोड, खानदेशात हा पावसाचा परिणाम होणार नाही, मात्र वातावरण खूप भयंकर ढगाळ होऊ शकतं, खवल्या खवल्याचं आभाळ होऊ शकतं. डिसेंबरची 2 किंवा 3 तारीख यामध्ये राहू शकते. पण 28 तारखेपासूनच, नोव्हेंबरच्या 28 तारखेपासूनच पूर्व मराठवाडा, दक्षिण मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र या भागांमध्ये पावसाच्या रडारवरती येतोय. पाऊस मध्यम स्वरूपाचा तर कोकण किनारपट्टीसारख्या भागांना जास्त स्वरूपाचा देखील पडेल. आता वळतोय विदर्भातल्या अकोला, अमरावतीकडे. यांच्या भागांमध्ये 28 तारखेला वाऱ्यामध्ये चांगला मोठा बदल घडेल. पूर्वेकडनं वारे हे 28 तारखेला, तारीख लक्षात असू द्या, 28 तारखेला पूर्वेकडनं हे वारे पश्चिमेकडे डायव्हर्ट होतील आणि एक राऊंड घेऊन हे वारे पूर्ण बाष्प दक्षिण महाराष्ट्रामध्ये आणतील. त्यामुळे विदर्भामध्ये कमीत कमी 29 तारखेपर्यंत पावसाची हालचाल नाहीये, पण त्या अगोदर घडणारे जे वातावरण आहे ते काळामध्ये तुम्हाला स्पष्टपणे मॉडेलनुसार पाहायला मिळेल. तर याच काळामध्ये थोडं दक्षिण भारताकडेही वळतो, 2 मिनिटाचा अंदाज तिकडला सांगून टाकेल मी. महाराष्ट्राच्या सर्व भागांमधून, बऱ्याच जिल्ह्यांमधून ऊसतोड कामगार, ऊसतोड मजूर इकडे कर्नाटक, कोल्हापूर, सोलापूरच्या दक्षिण भागाकडे तर काही बरेचसे कर्नाटकमध्ये आपले काम करायला जातो, लाखोंचा हा वर्ग आहे. यांना 29 तारखेपासून ते जवळपास 2 ते 3 डिसेंबरपर्यंत कामं करता येणार नाही अशी रिमझिम पावसाची शक्यता हुबळी, हल्याळ वगैरे जे काही भाग येतात ह्या संपूर्ण भागामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये असल्यामुळे या भागामध्ये 28च्या पुढे ते 4 डिसेंबरपर्यंत हे वातावरण ह्या कर्नाटक परिसरामध्ये आहे. तुमच्या कमेंटकडे आता थोडा वेळ देईल, 2 मिनिटांमध्ये सगळा शेड्यूल पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न करेल. खानदेश, धुळे, नाशिक, जळगाव या भागाकडे, नंदुरबारकडे पाऊस नाही. जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर वारेचा जोर, ढगाळ परिस्थिती, एखादोनच खेड्याला हलका ते मध्यम पडला तर पडला, अन्यथा मोठा पाऊस नाहीये. त्यानंतर पुणे, बारामती इकडे हलका ते मध्यम पाऊस आहे. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, राधानगरी परिसरामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टी मागच्या वेळी जे झालं होतं 15-16ला सेम तीच कंडिशन आहे, थोड्या जास्त फरकाने आहे. लातूर वगैरे भागामध्ये मागचा पाऊस 1-2 ठिकाणी पडला होता, यामध्ये भाग घेण्याची तीव्रता जास्त आहे, पण पाऊस पडण्याची जे जोर आहे तो मध्यम ते बुरबुर स्वरूपाचा, सितोळे स्वरूपाचा आहे. मात्र काही भागातल्या शेतकऱ्यांच्या आधार मिळू शकतो. नांदेड, यवतमाळ आणि हिंगोलीचा एखादोन कोपरा म्हणजे वसमत वगैरेकडील भाग याच्यामध्ये येण्याची शक्यता देखील दाट आहे. परभणी, धाराशिव इकडे लोहारा खुर्द या परिसरामध्ये मात्र वातावरण खराब आणि पावसाचं राहणार आहे.
बुलढाणा, अकोला, अमरावती वारे जोराने वाहतील, आभाळ येईल, एखाद दोन गाव घेतलेत घेईल, अन्यथा ह्या 2 दिवस तरी ह्या वातावरणाची सिस्टीम अस्थिर आहे. एकसारख्या पद्धतीचं वातावरण इथे मॉडेलनुसार तरी स्पष्ट नाहीये, पण अभ्यासादरम्यान एवढं आढळून आलंय इथे एखाद दोन गावं घेण्याची क्षमता ह्या वातावरणामध्ये 2 डिसेंबरच्या आसपास आहे. 28 पासून इकडे हे वातावरण बिघडणार आहे. त्या कंडिशनमध्ये आहे. भाग बदलून, जिल्हा बदलून, तालुका बदलून तीच कंडिशन आहे. वातावरण हे मोठं जरी असलं याची दिशा जी आहे ती तेलंगणा मार्गे त्याच पद्धतीने जाणार आहे. इथून पुढे जेवढे काही chakrivadal बनतील, इथून पुढे जेवढे काही सिस्टम तयार होतील त्याचा महाराष्ट्रातल्या दक्षिण भागाकडे, मराठवाड्यामध्ये, पूर्व विदर्भाकडल्या तुरळक भागांमध्येच परिणाम होईल, अन्यथा उर्वरित भागांना याचा फारसा परिणाम होणार नाही. हिंगोली नाही, वसमतच्या 1-2 ठिकाणीच हे वातावरण बनणार आहे. वातावरण सगळीकडे ढगाळ वातावरण असणार आहे. मराठवाडा आहे, विदर्भ आहे, त्यात छत्रपती संभाजीनगरचा एरिया पण ढगाळ वातावरणात येईल, पण पाऊस पडण्यासाठी पोषक परिस्थिती वाऱ्यामुळे टिकणार नाही आहे. अजूनही याच्यामध्ये चांगला मोठा बदल होणार आहे. त्या उद्याच्या किंवा परवाच्या अपडेटमध्ये नक्की तुम्हाला घेऊ. वातावरण हे वाऱ्याच्या वेगाचं आहे, त्यामुळे वातावरणाची एक फिक्स दिशा ही अद्यापही ठरली नाही. मात्र हे जे 2-4 आपण डिक्लेअर केले यांच्याकडे हा येणार आहे. सैलनधार तिकडे नाही आहे. यवतमाळ वणी जो परिसर आहे ह्या परिसरामध्ये 28 तारखेला ढगाळलेली परिस्थिती आणि 29-30 तारखेला सिस्टम कार्यरत होणार आहे. तुमच्याकडे शक्यता आहे. वणी परिसरातले मात्र तो 30-35 टक्केवारीनुसार क्लाउड कव्हरिंग आहे. पाऊस भाग घेण्याची टक्केवारी फक्त 10 ते 65% आहे. लो प्रेशर जो पट्टा आहे, मी मागे तारीख दिली होती 24 आणि 25, या 25 तारखेला तो राऊंड घेणार आहे. श्रीलंकेमार्गे तो पॉंडिचेरी परिसर तसेच चेन्नई परिसरामध्ये तो धडकण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतावरती याचा सर्वाधिक जास्त असर असणार आहे. अतिनुकसान करणं, अतिवृष्टी होणं या भागामध्ये ही संकेत आहेत. याचा परिणाम महाराष्ट्रावरती देखील होणार आहे. पण ह्या 25 तारखेच्या नंतर अवघ्या 4 दिवसामध्ये हा आपला मजल टाकणार आहे. 28 तारखेसाठी ही वातावरण पोषक असेल. तेलंगणा मार्गे हे लातूर वगैरे भागामध्ये वातावरण डायव्हर्ट होते, पण ह्या वातावरणामुळे एक लो प्रेशर सुद्धा अरबी समुद्रात देखील क्रिएट होणार आहे. त्याचा फटका जो बसणार आहे तो कोकण किनारपट्टीबरोबरच सांगली, सोलापूर, सातारा, धाराशिव, बीडचा दक्षिणेकडील भाग 1-2 ठिकाणी, लातूर परिसर बऱ्याच ठिकाणी पेंडवणी पावसाचे चान्सेस आहेत. नांदेडमध्येही लातूर साईड आहे. त्यानंतर वणीची पूर्व साईड आहे. उर्वरित भागामध्ये मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये पूर्व साईड, दक्षिण, मध्य मराठवाडा, मध्य विदर्भ अशा भागांना मध्यम ते जास्त प्रमाणात ढगाळ परिस्थिती पाहायला मिळेल आणि काही ठिकाणी एक दोन ठिकाणी शितोडे तुटल्यासारखे वाटतील. आणि याच काळामध्ये बीडसारख्या ठिकाणी, लातूर, परभणी, माजलगावच्या पट्ट्यामध्ये 1-2 गावांना चान्सेस आहेत. चान्सेसची टक्केवारी फक्त 10च आहे, 80 नाही.
तर टक्केवारीनुसार कोल्हापूर, सांगली हे 60% पुढे जात आहेत. कोकण किनारपट्टी 70% एवढी आहे. लातूरची कॅपॅसिटी 40 ते 35 आहे. त्यानंतर धाराशिव 25 वरती येतोय. बीड जिल्हा 15 ते 10 टक्क्यावरती येतोय. जालना फक्त 5% एवढा येतोय. छत्रपती संभाजीनगर, खानदेश 0 आहे. त्यानंतर अकोला, बुलढाणा हा पण 0 आहे. त्यानंतर यवतमाळ, वणी परिसर जे आहेत या भागामुळे इथे 10 टक्केवारी देण्यात येते. त्यानंतर गडचिरोली भागामध्ये देखील 15% अशी अपेक्षा आहे.